चार वेळा नाही, दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री, त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन? आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा मी, लक्षात ठेवा. यांचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसांनी एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये? पण हे मुक, हे मौन, हे भैर, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? कोणतरी एखादं पत्र दाखवेल, रामशे साहेबांनाच पाठवेल, हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत. मंजूर करतील पण लाख लाडक्या बहिणीसारखं करतील. लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवा रवी राणा, आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ, बोलले की नाही? काय बोलला महेश शिंदे? आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा, आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत. कसे चोर आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवू ठेवाल काय? अरे नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या याच्यामधली हेदवीतली दहा माणसं मेली, सरकारच्या चुकीमुळे मेली, त्या रस्ते अपघातामध्ये मेली. दहा माणसं एका घरातली, एका चुतीवर सात सात प्रेत होती. चार चार वेळा नाही दहा दहा वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही ना तो विधानसभेचा अध्यक्ष, त्याला काय म्हणतात? अरे नाही रे, त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण, त्याला काहीतरी नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या असू द्या, पण एका गावातली एका घरातली दहा माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही. एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे, बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा. किती नीच आहेत, किती निष्ठुर आहेत. मी हे शब्द कधी वापरत नाही, पण आज मुद्दामून वापरतोय. मदत करा. राजकीय भांडणा पायका पायी त्या समृद्धी महामार्गावर जेवढी माणसं मेली त्यांना प्रत्येकी पाच लाख रुपये दिले. त्या पुण्यामध्ये मुंबईतले बेंजू वाजवणारे लोक गेले आणि बेंजू वाजवल्यानंतर त्या ठिकाणी येताना त्यांचा अपघात झाला, त्यांना पैसे दिले. पण एका घरातली एका गावातली दहा माणसं मेली, एकही रुपया दिला नाही. पालकमंत्र्यांपासून प्रत्येकाला भेटलो, एकानेही एकही रुपया दिला नाही. अशा ह्या नालायक माणसांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. आणि त्यांच्या पाठीकडनं त्यांचे जे मिरवणारे चमचे आहेत त्यांना सुद्धा जवळ उभे करू नका, जवळ उभे करू नका. आणि म्हणून चिंता करू नका, रस्ता तर चांगला ठेवूच आपण. अधिकाऱ्यांना मी सांगतोय, एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय, तो सिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी? ते अर्थात नव्हे ओ काम करायला भेटला होता काय? पटेलांना भेटतो वाटतं गपचूप. हा, त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन? आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा मी, लक्षात ठेवा. हा, हे पहिलंच सांगून टाकतोय. आणि म्हणून डीवायएसपी साहेब तुम्ही पण या, तुम्ही पण अधिकारी या, जरा चर्चा करू. सुभाषराव यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका. खात्री झाली तर माघार घेऊ, नाही तर तिच्या आईला रस्ता रोको करून टाकू. जय हिंद, जय maharashtra. जिथं ही लोक आलेत रस्ता रोकायला, काय कोणाला तुम्ही थांबवणार आहात का? परवाच्या दिवशी त्या देवखेरकीच्या रस्त्यामध्ये आपण नवीन रस्ता केला, पहिल्या पावसामध्ये थोडा चिखल झाला, ही भाजपाची ही साली फिरणारी उंडगी ढोरं त्या दिवशी रस्त्यावर येऊन रस्ता रोको करायला लागले. आज का नाही करत रस्ता रोको? का करत का नाही? दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यांचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसाने एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये? सिंगल रुपया नाही आणला. आज त्यांना निवडणुका जवळ आल्या, हरकत नाही, पण खोटं सांगायचं काम सुभाष मोहिते करायला लागलेत. आपण लोकांना जाऊन तिथं चार चार वेळा सांगितलं, तुम्हालाही मी सांगितलं की जा त्यांच्या घरी, त्यांचं सरकार आहे, तुमचं जर जनतेचं काम जर ते करत असतील तर तुम्ही त्यांना मतं द्या, मला देऊ नका म्हणून मी स्वतःहून सांगितलं. आणि हे त्यांच्या पक्षाचे लोक पण होते, सांगितलं की नव्हतं सांगितलं. पण हे मूक, हे मौन, हे भैर, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? काम करणार आहे? मी स्वतः सांगितलं. आज जाऊन खोटं सांगायचं की मी केला पीडब्ल्यू डी वर्ग केला, आपण ते असं केलं, आपण ते तसं केलं. सगळी पत्र आणि पत्र घेऊन आलोय. या सुभाष मोहितेना त्यांच्या लोकांचं शिष्टमंडळ मी पाठवलं. त्यावेळेला मी सांगितलं होतं की त्यांची सत्ता आहे, ते रस्ता करत असतील तर त्यांना सहकार्य करा, माझा काही विरोध नाही. त्यांना जर पैसे देत नसतील तर तुम्ही या तीन गावांना मिळून, सत्ता त्यांची आहे, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, पंधरा पाच चार दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला तीस लाख रुपये देतो. त्यांनी एक रुपया दिला नाही, मी.